इथं क्रांतीभूमीमध्ये आपली सभा होते. काय व्हायचं ते होऊ द्या, पण तुम्ही विचाराशी प्रतारणा करू नका. बंधूंनो, आपला सामान्य बहुजन समाज जो आहे तो खरोखर खाली बसलेला आणि हा ह्याची परिस्थिती बदलेल काय असं वाटत नाही. आज सरकारी नोकऱ्या हा विषय संपलेला आहे. MIDCत गेले तरी ठेकेदारी, मी तुम्हाला अर्धा पगार, जो नोकरी करतोय त्याचं पण आयुष्य धड नाही, त्याचं कुटुंबाचा तो आजारी पडला तर काहीच होऊ शकत नाही. मगाशी आता एकानी इथं आरोग्याची सुद्धा परिस्थिती फार गंभीर आहे. मग आम्ही करतो काय? हे जर चित्र बदलायचं असेल तर आपल्याला आता मागं आपण तटकरे साहेबांना सुद्धा निवडणुकीत निवडून दिलं, पण ती ईडी त्यांच्या मागं लागली, त्यांना पाकट काढली, गेले भाजपकडे घेऊन. परिस्थिती अशीच होणार आहे. चांगल्या लोकांना तुम्ही ठीक आहे, तर त्यांचं काय असेल, एक तर मोदी साहेबांनी सांगावं हे भ्रष्ट नाहीत, बरोबर ना, की हे शुद्ध आहेत, आम्ही यांना शुद्ध केले, काय वाटणार आहे. पण हा आमच्या आपल्या रायगडकरांच्या मतदारांशी केलेली प्रतारणा आहे. तुम्ही जर त्यांना भ्रष्ट मानता आणि तुमच्या बरोबर घेता, अर्थ काय समजायचा? म्हणजे 8 दिवसापूर्वी स्टेटमेंट केली साहेबांनी की ही राष्ट्रवादी पार्टी करप्टेड आहे, एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष करून ठेवले. हे तुमच्या सोयीनुसार जर होत असेल तर ही आपल्याला स्वातंत्र्य मिळून आपल्याला काय उपयोग? आपल्या महाराष्ट्राची आबरू घालवले या लोकांनी. जे काय करायचं ते करू. मी ह्या गोष्टीचा मला भयंकर खेद वाटतो. आणि उद्या विकासाचं काम आलं की काहीतरी वेगळी उत्तर, 5 कामं त्यांना सांगता आली, केली बी असतील, करतायत पण तुम्ही काहीतरी एक चांगलं काम करा. आज लोकांना ज्या आर्थिक गरजा आहेत त्या सुटल्या पाहिजेत. पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत, जी MIDCत कामाला आहेत त्यांना 10-10, 20-20 वर्ष झाली तरी परमनंट करत नाहीत. कसला विकास? शिकलेली बाई, त्यांच्याबरोबर मी गडावर गेलो होतो, पाहिलं त्यांचं कर्तृत्व, की तुमच्यात हिंमत असायला पाहिजे. पण हिंमत मी कधी करेल? जेव्हा मी भ्रष्ट नसेल तेव्हा. नाहीतर तिकडनं ईडीवाले पीडीवाले आले की काय करणार, थांबलो. असं होता कामा नये. म्हणून चारित्र्यवान लोकांना निवडून देऊ. नंतर एक विचार, दुसरा विचार, आज ह्याला पाठिंबा बोलत कंटाळले. लोकांनी करायचं काय? मतदारांचा काही दोष नाही, नेतृत्व चुकलं, कार्यक्रम खराब होतो.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आपल्याला या ठिकाणी येऊ शकले नाहीत, परंतु आपल्याला संबोधित करतायत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रकाश आंबेडकर साहेब आगे बढो. साहेब बोला, बोला सर.
नमस्कार आणि जय भीम सगळ्यांना. आज यायचं होतं पण त्या सर येणं काही जमलं नाही.
जे हेलिकॉप्टर येणार होतं ते हेलिकॉप्टरचाच प्रश्न निर्माण झाला आणि म्हणून आपल्याला सर या ठिकाणी टेलिफोनवरतीच बोलावं लागतं अशी परिस्थिती आहे. फार वेळ आपल्याला काही टेलिफोनवरती बोलणार नाही, परंतु एक असं आहे की चळवळीतला कार्यकर्ते हे आपण असं उभे केलेले आहेत आणि म्हणून मिसेस चव्हाण यांची निशाणी एकच लाईन घ्या आणि त्यांची निशाणी ही असणारीच प्रेशर कुकर आहे. कोकणात आपण बघितलं असेल की पूर्णपणे उदासीन भूमिका आहे, ती मग काँग्रेसची असेल, शिवसेनेची असेल. कोकण हा आपल्याला विकसित करायचा असेल तर इथे असणारा बदल होणं हे गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. कोकणामध्ये बऱ्याच गोष्टी साध्य येतात, करता येतात, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही दिसत नाहीये. भारतीय जनता पक्षाचं राज्य आपण असं त्या ठिकाणी पाहिलं तर असणारं पूर्णपणे बदबदपुरीचं असणारं राज्य आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. बदल.